नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. ज्या घरामध्ये लोणचं त्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता नसते, पण हेच लोणचं बनवताना मुख्य लागतो तो म्हणजे लोणच्याचा मसाला. लोणच्याचा मसाला जर उत्कृष्ट A1 दर्जाचा बनला ना तर लोणचं आपलं वर्षभर काय वर्षानुवर्ष टिकेलच टिकेल, शिवाय स्वादिष्ट मस्त असं चटपटीत होईल. काय होतं, काही वेळेस आपण जो लोणच्याचा मसाला बनवतो ना तो बनवताना काही चुकीच्या पद्धतीने बनवला जातो, त्यामुळे लोणचं तर आपलं संपूर्ण बिघडतंच, शिवाय वर्षाच्या अगोदरच हे लोणच्याला बुरशी लागते आणि लोणचं हे खराब होतं. ह्या सर्व गोष्टी टाळाव्यात असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, कारण आज आपण असा लोणच्याचा मसाला पाहणार आहोत. हा लोणच्याचा मसाला ऑल इन वन आहे. हा लोणच्याचा मसाला बनवताना काही इंग्रेडियंट्स आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे इंग्रेडियंट्स कोणकोणते आहेत आणि हे कोणत्या प्रमाणामध्ये घ्यायचे, तसेच हा लोणच्याचा मसाला बनवताना कोणत्या मिरच्या ह्याच्यामध्ये वापरायच्या आणि लोणचं वर्षानुवर्ष टिकावं म्हणून ह्याच्यामध्ये खास करून कोणता पदार्थ ॲड करायचा, ह्या संपूर्ण रेसिपी टिप्ससोबत आज आपण ऑल इन वन लोणच्याचा मसाला पाहणार आहोत. हा लोणच्याचा मसाला तुम्ही कोणत्याही लोणच्यासाठी वापरू शकता, मग तिथं लिंबाचं असू देत किंवा मग तिथं कैरीचं लोणचं असू देत, मग तिथं कच्च्या करवंदाचं लोणचं असू देत, मग तिथं फणसाचं लोणचं असू देत, मग तिथं कांद्याचं लोणचं असू देत किंवा लसणाचं लोणचं असू देत, कोणत्याही प्रकारचं लोणचं असू देत, लोणचं हे अगदी A1 दर्जाचं होणार आणि शिवाय हे लोणचं वर्षानुवर्ष टिकणार. आज आपण ज्या पद्धतीने हा लोणचं मसाला बनवणार आहोत ह्याच पद्धतीने तुम्ही पण हा लोणचं मसाला बनवला आणि त्यापासून कोणत्याही प्रकारचं लोणचं बनवलं तर अगदी वर्षानुवर्ष लोणचं टिकेल याची गॅरंटी मी देते. आणि इतकं उत्कृष्ट अप्रतिम दर्जाचा हा आपला ऑल इन वन लोणचं मसाला आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हा योग्य प्रमाणबद्ध असा हा वर्षानुवर्ष टिकणाऱ्या लोणच्यासाठी लोणच्याचा मसाला कशा पद्धतीने बनवायचा सर्व टिप्स फॉलो करून हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 22 एप्रिल 2025, मंगळवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. बनवूयात ऑल इन वन लोणच्याचा मसाला. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे धणे आहेत, मेथे आहे, बडीशोप आहे, तसेच काळी मिरी आणि लवंग आहे. इथे इथे आपण घेतलेली आहे हिंग, हळकुंड, तसेच काश्मीरी मिरची, ही आपली लवंगी मिरची आहे आणि ही तेजा मिरची आहे. आता ह्याच्यातले काहीच पदार्थ आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. तर पहा, इथे पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. गॅस सुरू केला, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली, कारण आहे ना पॅन आहे हा नॉनस्टिक आहे, त्याच्यामुळे लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवलेली आहे. आता प्रथमतः ह्या पॅनमध्ये आपण घातलेलं आहे ते म्हणजे हे धणे. धणे ह्याच्यामध्ये घातले, नंतर यामध्ये घातले ते म्हणजे मेथी दाणे. मेथी दाण्यानंतर यामध्ये आपण घातलेले आहेत बडीशोप. बडीशोप नंतर आपल्याला घालायची ती म्हणजे काळी मिरी, एवढेच पदार्थ प्रथम आपल्याला एक 2 ते 3 second low to medium gas फ्लेमवरती हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. नॉनस्टिक पॅन आहे त्याच्यामुळे ड्राय रोस्ट पटकन झालेले आहेत. पहा, आता इथे आपल्याला काय करायचं आहे माहिती का, हळद अखंड आपण घेतली होती, तर हळद अखंड आपल्याला मिक्सरला बारीक नाही होणार. तर काय करायचं, प्रथमतः हळद आहे ना अशा पद्धतीने कुटून घ्यायची. हळद कुटून घेतल्याच्या नंतर 2 ते 3 सेकंदानंतर हळद ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि पुन्हा हे सर्व इंग्रेडियंट्स, सर्व साहित्य एक 1.5 सेकंद सर्व असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. आता हे सर्व पदार्थ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर ह्याच पॅनमध्ये आपल्याला ह्या सर्व मिरच्या आहेत, म्हणजे काश्मीरी मिरची, बेडगी मिरची, लवंगी मिरची, ह्या सर्व मिरच्या आहेत ना ह्या ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत. तेल न घालता ह्या ड्राय रोस्ट करायच्या, आता तेल घालायचं नाही अजिबात. तर पहा, आपण अशा पद्धतीने ह्या मिरच्या ड्राय रोस्ट करून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये आपण ह्या ट्रान्सफर केल्या. आता ह्या राहिलेल्या मिरच्या पण अशाच पद्धतीने आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. तेल आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही आहे. पहा, मसाल्यांमध्ये कोणताही मसाला करताना आहे ना शक्यतो तेलाचा वापर करूच नाही. हा कांदा मसाला वगैरे बनवताना जर तुम्ही तेलाचा वापर केला थोडासा तर तो चालतो, पण ह्या लोणच्याच्या मसाल्यामध्ये मिरच्या तुम्ही ड्राय रोस्ट करताना तेलाचा अजिबात वापर करू नये. तर पहा, आपण बाकीच्या पण राहिलेल्या सर्व मिरच्या ड्राय रोस्ट करून घेतल्या आणि त्या एका प्लेटमध्ये काढल्या. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ना आपण ड्राय रोस्ट करून घेतलेलं ते सर्व एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलं, असं पसरून घेतलं जेणेकरून हे थंड व्हावं, कारण आपल्याला हे सर्व आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच योग्य प्रमाणबद्ध नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, इथे ना हे सर्व इंग्रेडियंट्स थंड होतंय तोपर्यंत आपल्याला काय करायचं माहिती आहे का, मिक्सरला आहे ना काळी मोहरी मिक्सरला अशा पद्धतीने क्रश करून घ्यायची आहे.
दरदरी अशी आपण मोहरी मिक्सरला फिरून घेतली, कुठली तरी.
पिवळी मोहरी असेल तर अगदी अप्रतिम, अगदी उत्तमच, पण आपल्याकडे इथे आता काळी मोहरी आहे म्हणून आपण इथे काळी मोहरी मिक्सरला क्रश करून घेत आहोत.
आता याच्यामध्ये
तर पहा, मिक्सरला काळी मोहरी क्रश करून घेतली. नंतर मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये ह्या सर्व मिरच्या आहेत, आपण जेवढ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या त्या दोन्ही तिन्ही प्रकारच्या त्या सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या. प्रथम यामध्ये आता 3 खडे हिंगाचे घालायचे आहेत. जे 3 खडे आपण घेतले होते हिंगाचे ते ह्याच्यामध्ये घालायचे. आता ह्याच्यामध्ये खास असा एक इंग्रेडियंट्स घालायचा आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे आणि जे आपण ह्या मसाल्यापासून लोणचं बनवताना ते लोणचं पण अगदी व्यवस्थित राहावं वर्षानुवर्ष, त्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे ते म्हणजे निंबू फूल.
निंबू फूल प्रेझर्वेटिव्ह.
निंबू फूल आपण इथे 1 टेबलस्पून घातलेला आहे. मिक्सरचं झाकण लावायचं मिक्सरच्या भांड्याचं आणि मिक्सरला ह्या सर्व मिरच्या, हिंग आणि हे निंबू फूल एकत्रित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे.
आता याच्यात आपल्याला
आता ह्याच्यामध्ये बाकीचे जे साहित्य राहिलेलं आहे म्हणजे धणे, जिरे, बडीशोप वगैरे, मिरे वगैरे जे आपण ड्राय रोस्ट करून घेतले होतं ना, ते सर्व ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हा सर्व मसाला एकत्रित आपल्याला प्रथमतः मिक्सरला फिरवून घ्यायचा पहा. पण ह्याच्यामध्ये ह्या मिक्सरमध्ये फिरवताना आपण याच्यामध्ये कलौंजी घातलेली नाही आहे किंवा काळी मोहरी जी क्रश केली होती ती सुद्धा घातलेली नाही आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपला हा मस्त असा हा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे फिरवल्याच्या नंतर मिक्सरमध्ये. आता हा आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचा. हा एका प्लेटमध्ये मसाला काढल्याच्या नंतर ह्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे ती म्हणजे कलौंजी आणि क्रश केलेली काळी मोहरी. क्रश केलेली काळी मोहरी आणि कलंजी एकत्रित असं सर्व या पद्धतीने मिक्सअप करून घ्यायचं आहे. आता इथे आपण आहे ना मीठ वापरलेलं नाही आहे पहा, कारण एक सांगू का मीठ का वापरलं नाही, कारण जेव्हा आपण कैरीला किंवा कोणत्याही पदार्थाचं लोणचं बनवताना त्याला मीठ वगैरे चोळतोच, त्यासाठी फक्त ह्याच्यामध्ये मीठ आपण घातलेलं नाही आहे, बाकी सर्व इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये आपण घातलेले आहेत. त्यामुळे वरतून असं वेगळं काही घालायची आपल्याला गरज काहीच नाही आहे. म्हणजे आपण जेवढे पदार्थ लोणच्यामध्ये घालतो ते सर्व इंग्रेडियंट्स आपण ह्या लोणच्या मसाल्यामध्ये घातलेले आहेत आणि हा लोणचं मसाला योग्य प्रमाणबद्ध असा बनवलेला आहे. आता ह्याचं सर्व योग्य प्रमाणे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा लोणचं मसाला तुम्ही असं सुद्धा बनवून वर्षानुवर्ष ठेवू शकता पहा, आणि ह्याच्यापासून जे तुम्ही लोणचं बनवाल ते सुद्धा वर्षानुवर्ष टिकून राहील. इतका उत्कृष्ट अप्रतिम दर्जाचा आपला हा ऑलइनवनलोणच्याचामसाला तयार होतो. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला आपण बनवलेला लोणच्याचा मसाला? आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा ऑलइनवनलोणच्याचामसाला नक्की बनवून पहा. तर yt फॅमिली, अशा पद्धतीने ह्या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही पण हा ऑलइनवनलोणच्याचामसाला घरी बनवून ठेवू शकता. हा मसालासुद्धा अगदी वर्षानुवर्ष राहतो, ह्या सुद्धा बुरशी लागणार नाही किंवा कीडसुद्धा लागणार नाही तुम्ही जर ह्या पद्धतीने हा लोणचं मसाला बनवला तर. हा लोणचं मसाला अशा पद्धतीने सर्व तुम्ही बनवून पहा. यापासून लोणचंसुद्धा तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा योग्य प्रमाणबद्ध असा हा ऑलइनवनलोणच्याचामसाला बनवलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @hingmirecooking like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.